तर मित्रांनो, मी सध्या आहे पुण्यातील मुंबई बेंगलोर महामार्गावरती आणि या महामार्गावरती येण्याचं कारण हेच आहे की जे काही म्हाडाच्या पुणे मंडळाची चार हजार सातशे सत्याहत्तर घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे, त्या संदर्भात आपल्याला अनेक कमेंट्स येत आहेत की सर, तेथील साईट व्हिजिट करा किंवा ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत तेथील आम्हाला घरे दाखवा किंवा ज्या ज्या ठिकाणी प्रोजेक्ट आहेत तेथील आम्हाला लोकॅलिटी दाखवा. असे अनेक प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जात आहेत आणि म्हणून आपण सातत्यानं जेवढं शक्य होईल तेवढ्या ठिकाणी जाऊन तेथील साईट व्हिजिट करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आज आपण आलेलो आहोत मित्रांनो स्कीम कोड क्रमांक सातशे त्र्याहत्तर मिरई फेज वन या प्रकल्पाला भेट देण्यासाठी. या प्रकल्पाला भेट देण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला मुंबई बेंगलोर हायवेपासून जो काही पुनावळेचा जो काही ब्रिज आहे, अंडर ब्रिज आहे, तेथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा आहे मित्रांनो बेंगलोर हायवे आणि इथून आतमध्ये तुम्ही पाहू शकता जे काही रेड टेप आहे, रेड टेप नावाचं दुकान आहे, तिथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. आणि आतमध्ये जो ट्रक उभा आहे तिथून तो रस्ता आहे जो मिरई फेज वनकडे जातो. आणि म्हणून अगदी हायवेला लागून म्हणजे जे काही कनेक्टिव्हिटी म्हणा किंवा जे काही दळणवळणाचे साधन म्हणा, त्यासाठी ही लोकॅलिटी खूप चांग चांगली आहे की तुला मुंबई बेंगलोर हायवेपासून ती जवळच हा प्रकल्प तयार होत आहे. तर आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक सातशे त्र्याहत्तर मिरई फेज वन punavale या ठिकाणी आणि या ठिकाणी म्हाडाच्या लॉटरीतून वन बी एच केची त्रेचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि त्यासाठी सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि अनेक जण अर्ज ऑनलाईन अर्ज करत आहेत, अनेक जण कमेंट्स करत आहेत मित्रांनो की जी काही लॉटरी जाहीर झालेली आहे त्या ठिकाणी जे काही लोकेशन्स आहेत त्या लोकेशन्सला व्हिजिट करा. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक सातशे त्र्याहत्तर मिरई फेज वन punavale येथील प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्कीम कोड क्रमांक सातशे त्र्याहत्तर मिराई जे काही फेज वन आहे तीच मागे तुम्ही इमारत पाहता, याच ठिकाणी त्या घरांची कामं सुरू आहे. आणि याच घरांची याच इमारतीमध्ये मित्रांनो ई जे काही ई विंग आहे, ई विंग म्हणजे ही ही जी ई विंग दिसते या ई विंगमध्ये म्हाडाची त्रेचाळीस घरे वन बी एच केची त्रेचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पहिला आपण या प्रकल्पाचा सविस्तर तपशील पाहूया आणि त्याच्यानंतर आपण सँपल फ्लॅट पाहूया. चला तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रकल्पाचा तपशील असा आहे. उत्पन्न गट आहे अल्प उत्पन्न गट आणि अत्यल्प उत्पन्न गट. अर्थातच दोन्ही उत्पन्न गटातील अर्जदार या ठिकाणी किंवा वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील कोणत्याही ठिकाणी ई डब्ल्यू एसचे अर्जदार सुद्धा यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि एल आय जीचे अर्जदार सुद्धा यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. कारण mhadaचा नवीन नियमानुसार जो व्यक्ती अत्यल्प उत्पन्न गटात असेल तो एल आय जीसाठी अर्ज करू शकतो. म्हणून उत्पन्न मर्यादा तुमची नऊ लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो त्रेचाळीस वन बी एच केचे घरे आहेत. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो बेचाळीस पूर्णांक सहासष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे एकोणसाठ स्क्वेअर फीट आणि किंमत आहे एकवीस लाख एकावन्न हजार पाचशे रुपये. या अर्जासाठी अनामत रक्कम भरायची आहे वीस हजार सातशे आठ रुपये. तर एकंदरीत तपशीलावरून तुम्हाला अंदाज आला असेल मित्रांनो की याच्या किमती काय आहेत, कार्पेट एरिया काय आहे. आता मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो नेमकं येथील सँपल फ्लॅट कसा आहे. खरं तर मित्रांनो या ठिकाणी काम सुरू आहे. काम सुरू असल्यामुळं ही सगळी घरं जी आहेत ती प्रॉपरली जे काही प्रॉपर घरे आहेत, ॲक्च्युअल घरे आहेत तीच मी तुम्हाला दाखवणार आहे, सँपल फ्लॅट दाखवणार नाही आहे. आणि म्हणून आतमध्ये प्रत्येक घरामध्ये काही थोडं सामान असेल, काही ठिकाणी काम सुरू आहे, कामगारांचे सामान असेल किंवा इतर काही सामान असेल तर नक्कीच या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं आतमध्ये जाताना तुम्हाला एक अंदाज यावा त्यासाठी मी तुम्हाला तो सँपल फ्लॅट दाखवणार आहे. जसं काम सुरू आहे तोच सँपल फ्लॅट मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं येथील घरे कशी असणार आहेत. इथे एकंदरीत जे काही ई विंग ई विंग आहे मित्रांनो, ई विंगमध्ये जवळजवळ, अ, तिसऱ्या मजल्यावरती एक आणि बाकीच्या फ्लोअरवरती सहा सहा फ्लॅट या ठिकाणी mhadaचे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ई विंग जी आहे ती दहा माळ्याची ई विंग आहे आणि बाकीचे बिल्डरांचे ते सतरा माळ्यांचे फ्लॅट्स, अ, बिल्डिंग्स उपलब्ध केलेल्या आहेत. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो येथील सँपल फ्लॅट कसा आहे तो. चला तर.
आता पाहूया मित्रांनो, प्रकल्पापासून अंतर किती आहे. पुणे रेल्वे स्टेशन आहे बावीस पूर्णांक पाच. आता हे अंतर बावीस, चोवीस, सव्वीस असं अलग अलग रूटने अलग अलग दाखवतं. अ, पुणे विमानतळ आहे मित्रांनो सव्वीस पूर्णांक पाच किलोमीटर. पिंपरी रेल्वे स्टेशन आहे सात पूर्णांक सहा किलोमीटर. आकुर्डी रेल्वे स्टेशन आहे चार किलोमीटर आणि मुंबई बंगळुरू हायवे फक्त तीनशे पन्नास मीटर अंतरावरती आहे. तर आता आपण नकाशाच्या सहाय्याने पाहूया मित्रांनो, मॅपच्या सहाय्याने पाहूया की नेमका नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. मी पुणे स्टेशनवरनं जो काही मॅप आहे तो लावलेला आहे या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता मिराई जो काही जी के मिराई हा प्रकल्प या ठिकाणी आहे. जसं मी सांगितलं मित्रांनो की जवळजवळ हा, अ, जो काही प्रकल्प आहे तो पुण्यापासून साडेबावीस किलोमीटर आहे. साडेबावीस किंवा सव्वीस, काही काही ठिकाणी सव्वीस दाखवत आहे, काही ठिकाणी साडेबावीस दाखवत आहे, अ, काही ठिकाणी, अ, चोवीस दाखवत आहे. असं अलग अलग रूट वाईज आहे. पण हे जे तुम्हाला मी डिस्टन्स दाखवतो इकडचं हे ते टोटल बावीस पूर्णांक पाच किलोमीटरांचं अंतर आहे जो औंध मार्गे गेला तर, आणि वाकड मार्गे गेला तर चोवीस पंचवीस किलोमीटरपर्यंत हे अंतर येते. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो जो काही प्रकल्प आहे तो नेमका कुठे आहे तर तुम्ही त्याला झूम आउट करून दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता हां, हा हे आहे लोकेशन मित्रांनो, हे आहे मुंबई बेंगलोर हायवे. त्या हायवेपासून अगदी फक्त तीनशे पन्नास मीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. अर्थातच वॉकेबल हा प्रकल्प आहे आणि आजूबाजूला सुद्धा अनेक इतर अनेक प्रकल्पाचं काम या ठिकाणी सुरू आहे. जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड आहे त्या रोडवरती हा प्रकल्प या ठिकाणी आहे. इथे ते जे काही मिराईचं बुकिंग ऑफिस आहे ते आहे आणि इथे त्या बिल्डिंगचं काम सुरू झालेलं आहे. आता इथे खरं तर इथे दाखवत नाही मित्रांनो, कारण हे अपडेट नाही आहे मॅप, पण ही जी इमारत आहे दुसरी बिल्डर आहेत, पण इथे मिराईचं काम सुरू आहे या ठिकाणी. कारण जस्ट जे काही बुकिंग ऑफिस आहे त्याच्या बाजूलाच याचं काम सुरू झालेलं आहे. आता मॅप पाहिलं तर असं वाटतं की ते काम अद्याप अद्यापही सुरू झालेलं नाही, पण बऱ्यापैकी काम सुरू झाले. तुम्ही पाहिलेलं असेल, बिल्डिंगची कंडिशन पाहिली असेल, कुठपर्यंत काम सुरू झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही रोड दिसतो मित्रांनो, हा औंधला जाणार आहे. डी पीमध्ये हा रोड खूप मोठा होणार आहे आणि औंधला कनेक्ट केला जाणार आहे असं मला तिथून साईटवरून माहिती मिळाली. जो काही औंध रस्ता आहे ह्या रोडला तो कनेक्ट केला जाणार आहे. म्हणजे आपल्याला मुंबई पुणे मुंबई बेंगलोर हायवेपासून औंध रस्ता जो काही आहे, म्हणजे औंध रावेत जो काही बी आर टी एस रस्ता आहे त्यालाही कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. म्हणून या प्रकल्पाला त्याचा पुढे चालून फायदा होईल असं मला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून एकंदरीत आजूबाजूला सुद्धा बऱ्याच नवीन नवीन जे काही प्रकल्प आहेत त्यांची कामं सुरू आहेत आणि म्हणून जे काही लोकेशन आहे, लोकॅलिटी आहे ते दाखवणं आवश्यक होतं. बाकी मग आता जसं सांगितलं की punavale हा अंडर डेव्हलप एरिया आहे, म्हणजे सध्या अंडर डेव्हलप प्रोसेसमध्ये आहे, पूर्णपणे डेव्हलप झालेला नाही. त्याच्यामुळं आपल्याला ज्या काही सोयीसुविधा आहेत मार्केटपासून साधारणतः एक दोन किलोमीटरच्या अंतरामध्ये शाळा म्हणा किंवा मॉल म्हणा किंवा इतर शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा, हे आपल्याला सहजरित्या उपलब्ध झालेलं आहे किंवा उपलब्ध आहे. त्याशिवाय संत तुकाराम नगर इकडे पाहू शकता, हाही बऱ्यापैकी डेव्हलप आहे. शाळा किंवा कॉलेज म्हणा तर सगळंच आजूबाजू मी जसं सांगितलं की दोन तीन किलोमीटरच्या परिघामध्ये हे सगळं आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, महारेरा साईटवरती या प्रकल्पाबाबत काय माहिती देण्यात आलेली आहे, लिटिगेशन्स आहेत का, फ्लोअर प्लॅन कसा आहे, एकूण नेमकं घरी घराचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ही माहिती पाहतोय. तर जे काही तुम्ही पाहू शकता इथे जे काही महारेरा नंबर आहे इथे मी टाकलेला आहे. महारेरावरती साईटवरती तुम्ही गेल्यानंतर आपल्याला कळतं की जे काही एंटर केल्यानंतर मिराई फेज वनचा इथे आपल्याला नाव दिसतं. मिराई फेज वनच्या बाजूला ते व्ह्यूजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्ह्यूजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टची सगळी माहिती तिथे डि डिपेंड हो ओपन होणार आहे. बघा, औरिगा रिअल्टर्स असं त्यांचं नाव आहे, ए आर रिअल्टर्स असं ए आर बोललं जातं त्यांना. तर इथे बघा पिंपळीस सॉरी इथे त्यांचा ऑफिसचा पत्ता आहे आणि खाली जे प्रकल्पाचे डिटेल्स आहेत इथे तुम्हाला प्रकल्पाचे डिटेल पाहायला मिळणार आहेत. तर पहा, प्रोजेक्टचे नेम आहे Mirai phase one, date of completion आहे मित्रांनो एकतीस बारा दोन हजार सव्वीस. साधारणतः दोन वर्षानंतर, दोन ते अडीच वर्षानंतर ही घरे तुम्हाला मिळतील अशी एक शक्यता या ठिकाणी आहे. लिटिगेशन सगळ्यात महत्त्वाचं, लिटिगेशन कुठलंही नाही आहे, कुठलाच खटला नाही आहे, कुठलाच वाद, न्यायिक वाद इथे नाही आहे, त्याच्यामुळं सेफ आहे हा प्रकल्प. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर, अप्लाय करायचं असेल तर.
अ, पुढे आपण पाहूया नेमकं जे काही म्हाडाची इमारत आहे. आता A wing, B wing, C wing, D wing, इतर विंगचं काही सांगणार नाही आहे, पण जे काही विंग्समध्ये म्हाडाची घरे उपलब्ध आहेत त्या विंग्सबद्दल आपण सांगणार आहोत, त्या विंग्सबद्दल आपण बोलणार आहोत. बघा, ई विंगमध्ये म्हाडाची घरे आहेत मित्रांनो, अ, जी डेट ऑफ कम्प्लिशन एकतीस बारा आहे. इथे पार्किंगचा जर विचार केला तर सँक्शन फ्लोर्स आहेत दहा, दहा मजल्याची बिल्डिंग आहे. एकूण क्लोज पार्किंग आहेत मित्रांनो छप्पन्न, म्हणजे छप्पन्न पार्किंग्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता याच ई व्ही ई बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला ब-, पहिले दोन फ्लोअर हे फक्त सातशे पंचवीस दुकान आहेत, कमर्शियल शॉप्स आहेत आणि त्याच्यानंतर साठ दुकानं, साठ घरं उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याच्यापैकी त्रेचाळीस घरे ही म्हाडाच्या लॉटरीमध्ये आहेत, बाकीचे घरे मला वाटते प्रायव्हेट बिल्डर त्यांच्या सोयीनुसार विकतील. म्हणून इथे ही माहिती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर लिटिगेशन, लिटिगेशनचा प्रश्न संपलेला आहे मित्रांनो. आता महत्त्वाचं मित्रांनो, जे काही फ्लोअर प्लॅन आहे, आपल्याला फ्लोअर प्लॅन्स पाहायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मेन जे फ्लोअर प्लॅन आहे ईचा तो, अ, नऊ दहा अकरा बारा, अं, अ, नऊ दहा अकरा बारा तेरा याच दरम्यान कुठेतरी आहे. तर तुम्ही इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडला क्लिक केल्याच्यानंतर जे काही फ्लोअर प्लॅन आहे इथे ओपन होतो. तुम्ही डाउनलोड्समध्ये गेल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता फ्लोअर प्लॅन. <clears throat> तर पहिले मी तुम्हाला फ्लोअर प्लॅन ग्राउंडचा दाखवतो मित्रांनो. तुम्ही पहा, अशा प्रकारचा हा ग्राउंडचा फ्लोअर प्लॅन आहे, व्यवस्थित समजून घ्या. ग्राउंडवरती फक्त म्हाडाचे एकच घर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, जे वन बी एच केचं आहे, तुम्ही पाहू शकता. बाकीचं मग सगळे शॉप्स वगैरे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे आपण ह्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करू नये. अ, जो काही पुढचा आहे, जो महत्त्वाचा आहे, अ, बिल्डिंग, अ, स्ट्रक्चर जे काही आहे फ्लोअर वाईज आपण पाहूया आता. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टिपिकल फ्लोअर प्लॅन mhada, म्हणजे दुसऱ्यापासून सातव्या मजल्यापर्यंत आहे आणि हा आठव्या मजल्याचा प्लॅन देण्यात आलेला आहे. तर आपण आठव्या, अ, जो काही मेन प्लॅन आहे त्याच्यावरती आपण कॉन्सन्ट्रेट करूया, कारण जास्त वेळ नको जायला पाहिजे. इथे पाहू शकता मित्रांनो घरा, घरांचं स्ट्रक्चर कशा प्रकारचं आहे ते तुम्ही पहा. इथे इकडे श-, श-, कमर्शियल शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. इथे पहा या ठिकाणी इकडून स्टेअरकेस देण्यात आलेला आहे आणि इक-, अ, इकडून एक स्टेअरकेस देण्यात आलेला आहे. दोन स्टेअरकेस या ठिकाणी देण्यात, देण्यात आलेला आहे आणि मध्ये हा पॅसेज आहे, तुम्हाला येणं जाणं करण्यासाठी पॅसेज देण्यात आलेला आहे. इथे दोन घर आहेत मित्रांनो, या ठिकाणी दोन फ्लॅट्स आहेत, या ठिकाणी एक फ्लॅट्स आहे, या ठिकाणी एक फ्लॅट्स आहे, इकडे एक फ्लॅट, इकडे एक फ्लॅट, इकडे एक फ्लॅट, असे आठ फ्लॅट एकूण एका फ्ल-, फ्लोअरवरती आहेत. आता तुम्हाला मी जो काही सँपल फ्लॅट दाखवला, ॲक्च्युअली सँपल फ्लॅट कुठला दाखवला, तर हा सँपल फ्लॅट मी तुम्हाला दाखवला मित्रांनो, कॉर्नरवाला. पहा, हा जो सँपल फ्लॅट आहे तो मी, तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्याला मी अजून थोडं झूम करतो, झूम आउट करतो. येस, पहा तुम्ही आता. तर इथे <clears throat> जो काही, अ, आपण या स्टेअरकेसनी वर गेलो, स्टेअरकेसनी वर गेल्याच्या नंतर इथे लिव्हिंग रूम आहे, नंतर इथे बाल्कनी आहे. बाल्कनी सगळ्याच घरांना देण्यात आलेली आहे, लक्षात घ्या. म्हाडाच्या प्रत्येक फ्लॅटला बाल्कनी आहे. लिव्हिंग रूम आहे मित्रांनो, लिव्हिंग रूमच्या नंतर इकडे टॉयलेट बाथरूम आहे, इकडे किचन आहे. किचनला युटिलिटी प्लेस देण्यात आलेली आहे, थोडीशी छोटीशी युटिलिटी प्लेस म्हणजे काही कपडे वगैरे किंवा वॉशिंग मशीन वगैरे ठेवण्यासाठी जागा ठेव दिलेली आहे. आणि इकडे बेडरूम आहे. आता बेडरूम तुम्ही पहा व्यवस्थित, <clears throat> इथे मास्टर बेडरूम नाही आहे, नॉर्मल बेडरूम आहे मित्रांनो, त्याच्यामुळे टॉयलेट बाथरूम एकच आहे. पण अशा प्रकारचा हा लिव्हिंग रूम या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता प्रत्येक फ्लोअरचं हे स्ट्रक्चर वेगळं असेल, पण तुम्हाला एक नेमकं फ्लोअर प्लॅन कसं आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे.
म्हणून एकंदरीत आता वेगवेगळ्या फ्लोअर फ्लोअर वाईज जर तुम्ही बघितलं तर सगळी माहिती उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे म्हाडाच्या संदर्भात आता आपण अकरा नंबर बिल्डिंगचं माहिती पाहिली, नंतर तुम्ही बारा नंबरचं पाहू शकता प्लॅन. बारा नंबर प्लॅनमध्ये काय दिलेलं आहे, कशा प्रकारचे घर असणार आहेत किंवा टू बाकीचे पार्किंगचे कशी व्यवस्था असणार आहे. पहिला पहिले दोन पोडियम इथे कमर्शियल आहेत, नंतर पार्किंग आहे, त्याच्यानंतर बाकीचे म्हाडाची घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक समजलं असेल की नेमका कशा प्रकारे हे घरं किंवा यांचं स्ट्रक्चर असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेमकं किमतीमध्ये काय तफावत आहे, किती तफावत आहे तफावत आहे घरं घेणं परवडणार आहे का, हे आपण डिस्कस करूया. तर पहिले बिल्डरांची किंमत पहा मित्रांनो, इथे कार्पेट एरिया सारखाच आहे. वन बी एच केचा बिल्डरांचा आणि म्हाडाचा कार्पेट एरिया चारशे एकोणसाठ पूर्ण पूर्णांक एकोणीस एवढाच आहे, म्हणजे चारशे एकोणसाठ स्क्वेअर फीट एवढा दोन्हीचा एरिया आहे. त्याच्यामुळे आपल्याला कंपॅरिझन खूप सोपं झालेलं आहे. तर बिल्डरांची वन बी एच केची किंमत आहे मित्रांनो बावन्न लाख रुपये आणि म्हाडाची वन बी एच केची किंमत सेम एरियाची किंमत आहे एकवीस लाख बावन्न हजार पाचशे रुपये. आता इथे मात्र म्हाडाच्या चार्जेसमध्ये इतर चार्जेस वेगळे आहेत, म्हणजे तुमचा डेव्हलपमेंट चार्जेस, तुमचे पार्किंग चार्जेस, तुमचे इतर अम्युनिटीज, तुमचं मेंटेनन्स, तुमचं जी एस टी, तुमचं स्टॅम्प ड्युटी, तुमचं रजिस्ट्रेशन, हे सगळे मिळून साधारणतः सहा ते पाच ते सहा लाख रुपये किंवा सहा ते सात लाख रुपये वाढू शकतात. हा अंदाज धरूनच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. आणि म्हणून कुठे तीस लाखापर्यंत तुम्हाला तीस लाखाच्या आतच हे घर बसेल. आणि पहा मित्रांनो, या ठिकाणी तफावत पाहिली तर तीस लाख पंच्याहत्तर हजाराची तफावत या ठिकाणी आपल्याला आढळून येत आहे. म्हणजे सेम एरियाचं बिल्डरांचं घर हे बावन्न लाखाला आहे चारशे एकोणसाठ एरियाचं, आणि म्हाडाचं घर हे एकवीस लाख बावन्न हजाराला आहे. म्हणजे तीस लाखाचा फरक या ठिकाणी तीस लाख पस पंच्याहत्तर हजाराचा फरक आहे. म्हणून जरी तुम्हाला हे घर एकवीस ऐवजी जरी तुम्हाला स सव्वीस सत्तावीसपर्यंत गेलं तरी नक्कीच हे परवडणारं घर आहे, कारण लोकॅलिटी चांगली आहे, एरिया चांगला आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप चांगला आहे. आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण पाहतो की अर्ज करावा किंवा नाही, तर या ठिकाणी नक्कीच अर्ज करा मित्रांनो. या ठिकाणची लोकॅलिटीनुसार जसं सांगितलं की चांगला आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पर्पज असेल, राहण्यासाठी असेल, चांगला लोकॅलिटी आहे. सध्या अजून रोडची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी सुधारायची आहे, जो काही डी पी रोड आहे तो, पण नंतर तुम्हाला कनेक्टिव्हिटी सुद्धा चांगली मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी ज्यांना अर्ज करायचा असेल, जे पी सी एम सी एरियामध्ये काम करत असतील किंवा ज्यांना पी सी एम सी एरियामध्ये घर घ्यायचे, ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करून घराचं स्वप्ने पूर्ण करू शकता, कारण या प्रकल्पावर कुठलेही लिटिगेशन्स नाही आहेत.
तर आज आपण मित्रांनो स्कीम कोड क्रमांक सातशे त्र्याहत्तर miraiphase one punavale येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. पुढील ठिकाणी आपण पुन्हा नवीन ठिकाणी जाणार आहोत. पुढील भागात आपण नवीन ठिकाणची माहिती घेणार माहिती घेणार आहोत आणि तेथील सगळे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.